शाकीरभाई नमस्ते, काय सांगाल आज अं, सम्राट फायनलला पात्र झाला ना?
हो, चांगला बैल पळाला. आता बऱ्याच दिवसानं घरी होता.
हा, कोणावर नियोजन केलेलं आजचं?
हा, आज ते भारत म्हणून आदात कोण त्याच्याबरोबर
कुठ कुठल्या गावचं आहे?
आपले इकडचंच आहे.
इकडं अं, तिकडं म्हणजे काय खरेदीचे कशी झाली काय त्या भारतची?
हा, कोणाची नाही, त्या ते शेटनंच करेल खरेदी, आता आपण ते सांगू शकत नाही, त्यांनाच घेतलेलं.
नियोजन कुणी केलेलं म्हणला तुम्ही?
आपले दत्ताभाऊ मोठे नंदेश्वर
नंदेश्वर तुमच्याकडचेच आहे.
इकडचेच आहे ना.
हा, आज गाडी कशी पडली काय सांगाल?
हम्म. गाडी चांगली पळाली आज.
कितव्या गटात पळाली
एकोणतीस मध्ये पळाली, सेमीला तिसऱ्या सेमीत.
आणि सेमीला? आणि जे सेमीला जे अंतर टाकले त्याविषयी काय सांगाल?
अंतरचं काही नाही, आता बैल पळाली तरच अंतर होतं, तसं काही नाही.
आता मैदानात कुणा कुणाला आणलंय सम्राट बरोबर?
सम्राट आणले, छोटा छो छोटा राजा पण आणेल होता.
आणि तो पली पलीकडचं? हा,
अं, त्याचा पायरा होईल होता, पण काही कारणामुळं कॅन्सल झाला.
या व्यतिरिक्त कुठले कुठले नंदी आणलेले आहेत?
आज आता अं, चिमण्या पण होता, चिमण्या गेला घरी. आता सम्राट आणि यायचे छोटा राजा.
हा, सम्राट आणि छोटा राजा.
हम्म.
आणि मोठा राजा
ते घरीच्या चूक तो येईन,
तो कधी अं, दिसणार आहे?
ते पुढच्या महिन्यात दिसन.
पुढच्या महिन्यात.
हम्म.
काय सांगाल भारतविषयी काय सांगाल?
भारत पण चांगला पळाला, आदत वासरू आहे आणि तिकडं पण पळत होता चांगला, बिनजोडला त्याला. हम्म.
सम्राटची एक अं, खासियत आहे, कुठलं जरी आदत टाकलं तरी त्याच्यावर अं, गळ्यात घेऊन पळतोय.
हा नाही, शहाणा बैल आहे, काही विशेष नाही, आदत घेऊन जे ना प्रत्येक मैदानाला राहतो.
अशी किती वासरं घडवली सम्राटनं काय सांगाल?
बरेच वासरं आता ते दत्ता मोठ्याचा तो आपला माळशिरसला त्याचा पण मास्तर म्हणून कोण पळाला होता, तो बी माळशिरस पासून तो बी फोकसलाच आहे.
हा,
हा, बरेच वासरं उजाडत आणले त्यानं.
सम्राट पण इकडे येऊन अं, उजेडा आणतोय.
हा,
काय सांगाल म्हणजे पैरे एवढ्या लांबनं कसे काय होतात, कोण करतंय?
काही नाही, आता फोनवरच कॉन्टॅक्ट होते ते सगळे, फोनवरतीच होते पायरे.
आता अमित शेठचा फोन आलेला काय?
हा, सकाळी आलं त्याला.
काय म्हणलेले काय?
काय नाही म्हणे, कुठं आहे मैदानात, किती वेळ गटात आहे काय.
हा, आणि आता फायनलला हे झालं म्हणजे तेव्हा फोन आलेला काय?
हा, हो, फायनलला पात्र. नाही, आता नाही आला फोन. हं, काही कामात असेल.
काय सांगाल कसं इकडं एवढ्या लांब येऊन अं, मैदान म्हणजे काल पण मैदान झालं, आज पण मैदान झालं, थोडासा थकवा वगैरे येत नाही?
हा, होता आता थकवा, पण आता करणंच पडते मैदान, सगळे शब्द ते जे राहते त्या हिशोबाने.
म्हणजे एखादा जरी अं, शब्द दिलेला शब्द मोडला तर अं, कालबूट लागले जाते.
हो हो, आपण जे शब्द दिला ते शब्द कधीच माघारी घेत नाही, ते काही पण असू द्या.
असं झालंय का? झालंय का असं कधी काही बाबा कंडिशन आली का एखादी अशी काय?
नाही नाही, आपल्याकडून तर आपण आतापर्यंत तशी चूक होऊ दिली नाही आणि आता इथून पुढं पण नाही होऊ देणार.
ह्या क्षेत्रात शब्दाला खूप महत्व आहे.
हो, शब्दालाच खूप महत्व आहे, शब्दामुळंच हे सगळं हे खेळ चालू.
काय सांगाल त्याविषयी?
आणि आता सम्राट कुठल्या मैदानात पळताना दिसणार आहे?
सम्राट अं, अजून पुढचं नियोजन नाही आहे. लवकरच नियोजन राहील सम्राट.
किती दिवस तुम्ही असता इकडे असणार आहे, कसं काय?
आता एक दोन मैदान राहू इकडं.
एक दोन मैदान.
हम्म, एक मैदान करून जाणार.
म्हणजे जे जे सात तारखेची मैदान आहेत, सात तारखेपर्यंत ती मैदानं करून
नाही, त्याच्या अगोदरच जाणार.
त्याच्या अगोदरच.
हो.
आणि त्याचं जर समज पुढचं नियोजन झालं तर?
नियोजन झाल्यावर थांबणं पडा. नाही, नियोजन एकच मैदान करायचं आपल्याला, जास्त नाही.
कुठलं मैदानाचं नियोजन करणार आहे?
करू आता, सांगन तुम्हाला लवकरच.
आणि तुमच्या आवडीची जोडी क- कधी पळताना दिसणार आहे?
अं, पुढच्या महिन्यात पळू ती गाडी.
पुढच्या महिन्यात?
हो.
का हो एवढा लेट का लावलाय?
काय नाही, आता राजांना पण दात लावला होता.
हा.
आता बरेच दिवसांना बैल आरामावर ठेवले, त्या हिशोबानं नाही पाहिला जास्त.
आणि सगळा एकत्र घरचा साज कधीच
त्यांना दिसणार लवकरच, पाहताना दिसणार.
अं, धन्यवाद शाकीर भाई, तुम्हाला आता फायनल गाडी आणायला जायचंय.
हो, आता गाड्या चालल्या सगळ्या दुकान.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.